होते.
मुख्यमंत्री स्वतः जात होते.
आमचा रोष असा होता की जर सर्वपक्षीय लोक जर जरांगेंना भेटायला जात असतील तर ते ओबीसीला एवढं इग्नोर का करत होते? आम्ही ठाम भूमिका घेतली ना. तुम्ही आरोप लावू नका, मी सांगतोय ना की आम्ही महायुतीला मतदान करा म्हणून सांगितलं होतं.
तुमच्यावरती जो आरोप होत होता की तुम्ही फडणवीसांचा माणूस आहात, ते
तुम्ही कुणाचाही आरोप करा, कुणाचाही करा.
नाही, तुम्ही आहात का मग?
अरे मी महायुतीला पाठिंबा दिलाच होता ना.
नाही नाही नाही, फडणवीसांचा तुम्ही
महायुती मग
मी ओबीसी
माणूस आहात असा तुमच्यावरती आरोप झाला, मग तुम्ही आहात का?
अजित पवारांनी एकनाथ शिंदेना दिलता की भाजपला दिलता?
मी सगळ्यांना दिला होता असे सांगेन.
मग एकनाथ शिंदेना तुम्ही आरोप पण करत होते अगोदर.
एकनाथ शिंदेना त्यांनी 10% SCBCचा आरक्षणाचा निर्णय घेतला होता, तो जरांगेंना मान्य नव्हता, तो ओबीसी मधून आरक्षण मागत होता. त्यामुळे आम्ही महायुती म्हटलेलं आहे, आम्ही एकट्या भाजपला म्हटलेलं नाही.
निवडणुकापूर्वी तुम्ही जरांगेंनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली म्हणजे मग आता तुम्ही महायुतीची सुपारी घेतली.
हो, ओबीसीच्या प्रश्नासाठी घेतले मी, कारण जर शरद पवार निवडणूक जिंकले असते, महाविकास आघाडी जिंकली असती, ज्यात 8 खासदारांनी लेखी पत्र जरांगेला दिली, जो सोनवणे बाप्पा म्हणला की मी जरांगेमुळे निवडून आलो, तर मी महायुतीला पाठिंबा दिला तर प्रॉब्लेम काय आहे तुमचा? कुणाचा प्रॉब्लेम असायचं काय कारण आहे? ज्या बाप्पा सोनवणेंनी सांगितलं की मी जरांगेमुळे निवडून आलो ते तुम्हाला चालतं, मग मी महायुतीची बाजू घेतली तर तुम्हाला अडचण यायचा काय प्रश्न आहे? त्या बीड जिल्ह्यामध्ये 6च्या 6 आमदार निवडून आणण्याची भाषा ज्या बाप्पा सोनवणेंची होती, तिथं 6च्या 6 उमेदवार महायुतीचे निवडून आलेले आहेत. आम्ही घेतली ना भूमिका.
ओबीसीचे किती आमदार निवडून आले?
ओबीसीचे बघा, ओबीसीचे मी माधव हा जो प्रयोग होता या महाराष्ट्रामध्ये, माधव बरोबर ओबीसी सुद्धा एकवटला. माळी 7 आले, धनगर 7 आले, वंजारी 7 आले, बंजारा 3 आले, कासार 1 आला. अजून आमच्याकडे काही यादी नावं येतील. म्हणजे आम्ही तेली लिंगायत 7 जण आले. अरे ज्या धनगर समाजाचा एकच माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जात होता त्याची संख्या आम्ही 7 वर नेलेली आहे. आणि जरांगे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी कार्ड चाललंय ते रिझल्ट ओरिएंटेड आहे. आम्हाला मराठवाड्यामध्ये आम्ही निर्णायक मतं घेतलेली आहेत, 800 900 नव्हे, 30,000 40,000 50,000 60,000 63,000. त्यामुळे तू खोटं बोलायचं पहिलं बंद कर. 205 आमदार कुठं आले? 205 आमदार सांगावा आकडा त्यांनी. महाराष्ट्रासमोर खोटं बोलायचं नाही. हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, निवडणूक आयोगाच्या वेबसाईट आहेत, त्यामुळे खोटा नेरेट पसरवायचा नाही. या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जाती राहतात, इथं ओबीसी सुद्धा राहतात, त्यांना सुद्धा मताचा अधिकार आहे, ते सुद्धा निकाल फिरवू शकतात. हे तुम्ही वास्तव मान्य केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
सरकार मान्य करत नाही ना, सरकार म्हणते लाडकी बहीणमुळे आम्ही निवडून आलो.
सरकारनं काही करो, सरकारला लाडकी बहीण, पण ओबीसीचा आमच्या वाड्या वस्त्यांचं मतदान करावं, संशोधन करावं, अनालिसिस करावं. धनगरांच्या वाड्यावरती, लमाणांच्या तांड्यावरती, बंजारा तांड्यावरती, वंजारांच्या वाड्या वस्त्यावरचं मतदान काढावं आणि अनालिसिस करावं.
म्हणजे हा बदल ओबीसीमुळे झाला.
बरं सत्ताधारी ठीक आहे, सत्ताधारी वर्गाला आमचं नसेल वाटलं, पण जे पराभूत झालेले आहेत, ज्यांचं नाक सुद्धा शिल्लक नाही, त्यांनी तरी अनालिसिस करावं की ओबीसीनी कुणाला मतदान केलं.
म्हणजे याचा अर्थ असा की तुम्हाला पराभूत करायचं होतं, ओबीसी समाजासाठी जे काही करायचं होतं ते तुमचं साध्य झालं नाही, मात्र पराभूत करणं हे ध्येय होतं.
अहो मला एक सांगा, आम्हाला या लोकांना पराभूत केल्याशिवाय विजय कसा होणार? पराभूत करा म्हणजे हँगिंग ठेवा असं नाही ना, नोटाला नाही ना.
इतका राग का होता तुमचा?
राग यावर असा होता की ओबीसीच्या लोकांना फिजिकली अटॅक केले गेले. छगनराव भुजबळांना यांचा सात बारा आहे का बोलला, तुमचा सात, तुझा सात बारा आहे का जरांगे? तू काय मराठा समाजाला काय तू काय गादी तयार केलीस का? का एवढं गृहीत धरतोय?
पण हाके साहेब, प्रश्न असा आहे की मराठा समाजानं सुद्धा मतदान केलंय.
हो, मी तेच सांगायला लागलो ना, मी तेच सांगतोय की साध्य म्हणजे ज्यांना ज्यांना ज्या गोष्टी हव्या होत्या, ज्यांना तुतारी वाजवायची होती, ज्या रोहित पवारांच्या सांगण्यावरनं जरांगे पाटील चालत होते, ज्या राजेश टोपेंच्या सांगण्यावरनं आंदोलन चाललं गेलं, बेकायदा मागण्यांना सपोर्ट केला गेला.
मग साध्य काय झालं पण?
एका बाजूला एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री महोदयांनी 10% रिझर्वेशन दिलेलं असताना सुद्धा आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही अडेल तट्टू भूमिका घेतली गेली, पोलरायझेशन केलं गेलं आणि महाविकास आघाडीची पोळी लोकसभा निवडणुकीत शेकली गेली. हे आम्हाला बदलायचं होतं. कारण हे बघा, आमचं पण आंदोलन होतं की नाही? पवार साहेबांनी आम्हाला साधा एक शब्द तरी बोलले का?
त्याला जोडूनच उद्या तुमच्यावरती असा आरोप होऊ शकतो की तुम्ही फक्त आरक्षणाचं माध्यम वापरलं आणि टार्गेट तुम्ही शरद पवारांना केलं आणि फडणवीसांचं ध्येय साध्य केलं.
अरे राजसत्ता अंतिम आहे, आम्हाला भूमिका, आम्ही हे बघा, आम्ही आंदोलन लढणार आहे.
नाही नाही नाही, म्हणजे नाही, स्पष्ट सांगा, म्हणजे तुमच्यावरती जर आरोप झाला की नाही, प्रश्न असा आहे की आरक्षणाचं माध्यम तुम्ही वापरलं आणि त्याच्या आडून तुम्ही शरद पवारांना टार्गेट केलं आणि फडणवीसांचं ध्येय साध्य केलं, तर मग याचा अर्थ तुम्ही त्यांचं काम केलं, तुम्ही असं म्हणता.
हे बघा, उत्तर ऐका, आरोप, मी आरोपाला भीत नाही, मी भूमिका घेतली म्हणजे माझं उत्तर ऐका की तुम्हीच बोलताय, म्हणजे आरक्षण लढणाऱ्या आंदोलकांनी भूमिका घ्यायची नाही असं म्हणायचं का? आणि आम्ही भूमिका घेतल्यावर तुम्ही आम्हाला याचे त्याचे असं म्हणताय का? आम्हाला नको असलेलं सरकार पाडा असं म्हणणं चुकीचं आहे का? पृथ्वीराज बाबा चव्हाण अंतरवली सराटीला जाऊन भेटतात, पण ओबीसीच्या आंदोलनाबद्दल बरं शब्द बोलत नाहीत. का ओबीसीनी काँग्रेसला मतदान करावं? माधव नेहमी भाजपच्या मागे राहायला हे मान्य आहे, पण गावगाड्यातला छोटा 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 मायक्रो ओबीसी का आज काँग्रेसपासून लांब गेला? याचे अनालिसिस राहुल गांधी करणार आहेत का? एका बाजूला राहुल गांधी म्हणले ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे, ओबीसीचे कास्ट वाईज सेन्सस झाला पाहिजे. तेच पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगेंना जाऊन भेटले, जरांगेच्या मताची काळजी यांना होती. गावगाड्यातल्या 50% ओबीसीची काळजी तुम्हाला नव्हती. करतील ना अनालिसिस, करा ना अनालिसिस, बूथ वाईज तुम्हाला मतदान कळतं ना या ओबीसीनी.
तुमचं असं मत आहे की महाविकास आघाडीला ओबीसी जे आंदोलन असेल, ओबीसीचे जे प्रश्न असतील त्याच्याकडे कानाडोळा केल्यामुळे
प्रश्नच नाही. मी राहुल गांधींची 5 मिनिट वेळ मागितली होती.
नाही, मात्र
मला सांगलीमध्ये सकाळी 9 वाजता स्थानबद्ध केलं गेलं, संध्याकाळी 5 वाजता सोडलं, पण मला राहुल गांधींची 5 मिनिटं वेळ मिळाली नाही.
सरदार वतनदारांच्या हातात पक्ष आहे.
ते असं म्हणतात, बटेंगे तो कटेंगेचा इफेक्ट झाला, लाडकी बहीण चालली, मग तुम्ही केलेल्या कष्टाचा त्यांनी इग्नोर केला.
कुणी काय म्हणायचं, आम्ही आमचं परफेक्शन तुमच्या समोर मांडलेलं आहे. आम्ही लोकसभेमध्ये आमची ओबीसीची माणसं, चंद्रकांत खैरेंचा पराभव, पंकजाताई मुंडेंचा पराभव, महादेव जानकरांचा पराभव, याचा ओबीसी एकत्र आल्यानंतर त्याला जातीय स्वरूप दिलं गेलं.
मग तुम्ही 11 महिन्यापूर्वी हेही म्हणाला होता की देवेंद्र फडणवीस हा थापाड्या माणूस आहे, त्यांनी मराठ्यासह धनगर समाजाची फसवणूक केली आहे, त्या मतावर तुम्ही ठामच.
खरं आम्ही ज्या ज्या सरकारनी त्या त्या सरकारनी जे जे प्रश्न सोडवलेले नाहीत त्या त्यावेळी आम्ही ते ते बोललेलो आहे. आज रोजी आम्ही कुणाला मतदान करायचं कुणाला नाही मतदान करायचं, कारण चळवळ निवडणुकीच्या काळात चळवळीला दिशा देणं हे आमचं काम आहे. आणि राजसत्ता अंतिम असेल, राजसत्तेच्या माध्यमातून प्रश्न सोडवले असतील तर आम्ही कुणाला का मतदान करू नये? ही लोकशाही आहे.
महायुतीच्या
नाही, मुद्दा असा आहे हाके साहेब, जे जरांगेंनी केलं तेच तुम्ही करताय, मग अर्थ काय तुमच्या?
अरे लोकशाहीमध्ये भूमिका घेणं जरांगेचं कशाला तुम्ही मला सांगताय? लोकशाहीमध्ये आम्ही भूमिका घ्यायची नाही का? आम्ही जे आंदोलन उभं केलंय, जी मुवमेंट उभी केली, त्या तरुणांना आम्ही दिशा द्यायची का नाही द्यायची? आणि
त्याला जोडून असा प्रश्न निर्माण होतो, मग तुमच्यावरती आरोप केले जातात.
आरोप बिरोपाची मी फिकीर करत नाही. आम्हाला ज्यांना पाडायचं होतं त्यांना आम्ही पाडलंय, आम्ही करून दाखवलंय, आणि ज्यांना मतदान द्यायचं द्या म्हणून सांगितलं होतं त्यांना मतदान दिलेलं आहे. कुणी काही आरोप करत आणि काय महायुती काय कुठल्या काय महाराष्ट्राच्या बाहेरचा पक्ष आहे का?
मग आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस प्रश्न सोडवतील असं वाटतंय.
मग कोण मुख्यमंत्री कोण हवेत तुम्हाला?
सोडवतील नाही सोडवले तर पराभूत करू त्यांना.
नाही नाही नाही,
मी आत्ता तुम्हाला सांगितलंय, तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर, की या मुख्यमंत्र्यांना आमचा कास्ट वाईज सेन्सस करावा लागेल.
उद्या विधान परिषद पण देणार चर्चा.
पाडायला 5 वर्ष
काय काय?
विधान परिषदेत तुम्हाला
बसणार तुम्ही.
अरे विधान परिषद काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस असणाऱ्या माणसाला विधान परिषद काय देत आहे? कॅबिनेट पद दिलं पाहिजे, अरे शिक्षण मंत्रीपद दिलं पाहिजे, महसूल मंत्रीपद दिलं पाहिजे.
क्या बात आहे.
काय तुम्ही विधान परिषदेवर बोलवण करता काय? अर्ध्या लोकसंख्येचा वाईस आहे हा.
त्यांना सांगा तसं.
काय तुम्ही सांगा, मला सांगायचे, मी कोणाला भीक मागणार नाही. अरे मी सत्तेत बसवणारा माणूस आहे.
नाही म्हणजे
विधान परिषद काय घेऊन बसलाय?
नाही, मग एवढा
हा,
कॅबिनेट पाहिजे तुम्हाला, म्हणजे
हे बघा, महाराष्ट्रात सत्ता बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
आता कॅबिनेट द्यायला पाहिजे तुम्हाला.
कॅबिनेट सोडा हो, तुम्ही काय छोटे, आम्ही मुख्यमंत्र्यांची भाषा बोलतोय, तुम्ही काय विधान परिषद घेऊन बसलाय?
आता त्या तिघात कोण मुख्यमंत्री तुम्हाला?
नाही, पण ते विषय असा आहे,
कोणी होऊ मुख्यमंत्री.
ओबीसी कोणच नाही तर
कोणत्या पक्षात जाणार, कोणत्या पक्षात जाणार महायुतीतल्या?
हा,
कोण मुख्यमंत्री व्हावा असं
धनुष्यबाण एकनाथ शिंदेचा आहे,
अहो हे
कोणच नाही मुख्यमंत्री.
तुम्ही शरद पवारांना नाही, तुम्ही
बघा, निवडून दिलेल्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल.
तुम्हाला विधान परिषदेवर जायचं म्हटलं तर कुठल्या पक्षात जाणार महायुतीमध्ये? अजित पवारांशी तुमचं पटत नाही, तुम्ही शरद पवारांना टार्गेट करता, एकनाथ शिंदेवरती तुम्ही आरोप केले, धनुष्यबाण एकनाथ शिंदे महायुतीमध्ये आहेत, राहिला फक्त भाजप, म्हणजे तुम्ही फक्त भाजपमधून जाणार विधान परिषद.
अहो ते वेळ हे बघा, जर तर ऐका ऐका, लक्ष्मण हाके, हे बघा त्यावेळी मी प्रेस घेईन मी कुठल्या पक्षातून जाणार आहे.
नाही नाही नाही, एकदा सांगा की तुम्ही म्हटला, तुम्ही एकदा सांगा कुठल्या ह्याच्यात
हे बघा, जर तरला लक्ष्मण हाके महत्व देत नाही.
नाही नाही नाही, महायुतीमध्ये ऐका, महायुतीमध्ये शिंदेवर तुम्ही आरोप केले, एकनाथ शिंदे महायुतीमध्ये मुख्यमंत्री होते, आता ते महायुतीमध्ये आहेत. राहिला फक्त फक्त भाजप, म्हणजे तुम्ही भाजपमधूनच विधान परिषदेवर जाणार.
अरे काय वाईट काय आहे? मला एकनाथ शिंदे साहेबांनी उद्या चांगली ऑफर दिली.
सांगा की मग मी.
एकनाथ शिंदे साहेबांनी, हो प्रश्नच नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी 10% आरक्षणाची भूमिका घेतलेली आहे, पण ती जरांगेंना कळली नाही.
नाही नाही, पण त्यांनी उलट काम केलंय मराठा आरक्षणासाठी.
त्यांचं आपलं तुंतुन चाललं होतं, पवार साहेब पवार साहेब, रोहित साहेब रोहित साहेब, टोपे साहेब टोपे साहेब.
आता सोडवलं पाहिजे त्यांनी आता.
हा
ऐका ऐका, हे जरांगे पुन्हा सामूहिक उपोषण करणार आहेत कुंभीतून आरक्षण देण्यासाठी, त्यावेळेस तुमची काय भूमिका असेल?
शिंदे त्या शिंद्यावर तुम्ही टीका करत होते मुख्यमंत्री. तुम्ही पण जाणार का?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये परत एकदा माझ्या मराठा बांधवांना, तरुणांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी 10% SEBCचं आरक्षण दिलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घटनेमध्ये दुरुस्ती करून 10% इकॉनॉमिकल विकर सेक्शनमध्ये आरक्षण दिलेलं आहे. परत एकदा जरांगे नावाचा खुळचट माणूस, ज्याला आरक्षण पॉलिसी माहीत नाही, धोरण